पाठीमागे, पाठीमागे ना. काय उदबत्त्या कशाला?
स्मशानभूमीला निधी, स्मशानभूमीला निधी. जिल्हा परिषद प्रशासनाचा धिक्कार असो,
मागे दीक्षित
जिल्हा प्रशासनाचा धिक्कार असो. स्मशानभूमीला निधी, स्मशानभूमीला निधी, स्मशानभूमीला निधी. जिल्हा प्रशासनाच्या नावाने जाहीर निषेध. स्मशानभूमीला निधी, स्मशान स्मशानभूमीचा निधी, निधी आमच्या हक्काचा नाही, निधी आमच्या हक्काचा.
नेमकी काय परिस्थिती आहे स्मशान?
बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी स्मशानभूमी नाहीत. स्मशानभूमी नसल्यामुळे अनेक प्रेताचे विटंबना होत आहेत. 634 गावामध्ये स्मशानभूमीच नाहीत आणि अशा गावामध्ये स्मशानभूमी नसल्यामुळे प्रेताचे विटंबना होते आणि गावागावामध्ये वादविवाद निर्माण होतात. हे अनेक वेळेस अनेक वर्षापासून डॉक्टर गणेश ढवळे हे सामाजिक कार्यकर्ते या बाबत मागणी करतायत, परंतु त्यांनी मागणी करूनही प्रशासन त्याची दखल घेत नाही आणि दखल घेत नाही असल्यामुळे आज आम्हाला हे अनोखं आंदोलन करावं लागलं आणि प्रशासनाला जागा करावं लागलं की ह्या माध्यमातून की स्मशानभूमीची आवश्यकता, गावोगावी स्मशानभूमी नसल्यामुळे अनेक वाद होतात आणि ते प्रेत रस्त्याला शेतात असे जाळावं लागतात आणि त्याच्यातून मोठे वादविवाद निर्माण होतात.
काय स्वरूप होतं आंदोलनाचं?
आंदोलनाचं स्वरूप असं होतं की आज आम्ही स्वतः प्रेतयात्रा काढली होती आता आणि आम्ही स्वतः प्रेतयात्रा काढून शासनाचा निषेध केलेला आहे.
बस.